हरदोली झंझाड येथे अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यात सात जोडपे विवाहबंधनात अडकले. भंडारा जिल्ह्यातील हरदोली झंझाड या गावात माजी सरपंच सदाशिव ढेंगे यांच्या पुढाकारातून आणि शिवाजी सुशिक्षित बेरोजगार संस्था यांच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता दरम्यान उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात आमदार राजू कारेमोरे यांनी उपस्थित राहून सर्व नववधूवरांना भावी वैवाहिक जीवनाकरिता शुभेच्छा दिल्या. सोहळ्यात सात जोडप्यांनी एकमेकांच्या सहजीवनाचा स्वीकार करत विवाहबंधनात अडकले. या सामूहिक विवाह सोहळ्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यातील सर्वधर्मीय सहभाग. विविध धार्मिक आणि सामाजिक पार्श्वभूमीतून आलेल्या वधूवरांनी एकाच मंचावर विवाहबद्ध होत सामाजिक एकतेचे अनोखे उदाहरण ठेवले. या समारंभास भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार राजू कारेमोरे, माजी खासदार मधुकर कुकडे, शुभांगी सुनील मेंढे, माजी राज्यमंत्री नाना पंचबुद्धे, ध धनंजय दलाल, जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, सभापती नरेश ईश्वरकर, छगन बिलोरे, देवा इल्मे, महादेव पचघरे, आयोजक सदाशिव ढेंगे, माधवराव बांते, प्रदीप बुराडे, दिलीप सार्वे, परमेश नलगोपुलवार, रीता हलमारे, रंजिता कारेमोरे, सदानंद इल्मे, गजानन इल्मे, सूर्यकांत सेलोकर, सरपंच अलका झंझाळ आणि अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत हरदोली यांच्या वतीने प्रत्येक वधूला माहेरची साडी भेट स्वरूपात देण्यात आली.